पेण तालुका स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशन अध्यक्ष अशोक पुंडलिक भगत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खारपाडा खरोशी हद्दीतील सर्व स्टोन क्रेशर मालक चालक यांच्या विशेष सहभाग आणि सहकार्यानं आज ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा ठाकूरपाडा इथल्या कचरा संकलन करण्यासाठी टाटा एसी घंटागाडीचं लोकार्पण स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशनचे सेक्रेटरी शशिकांत पुंडलिक भगत यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा आवारामध्ये हा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशनचे सेक्रेटरी शशिकांत पुंडलिक भगत यांच्याकडनं सरपंच नेत्रा महेंद्र घरत यांना गाडीची चावी देऊन गाडीचा ताबा ग्रामपंचायतकडे देण्यात आला.
गरज आहे आणि ती घंटागाडी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्यावी. तर आम्ही सर्व क्वारी असोसिएशनचे जेवढे स्टोन क्रशरचे मालक आहेत त्यांनी सगळ्यांनी सहभाग देऊन हे स्टोन क्रशरच्या असोसिएशनच्या माध्यमातून आपले अध्यक्ष अशोक पुंडलिक भगत त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आम्ही आज ग्रामपंचायतीला ही घंटागाडी आम्ही लोकार्पण करत आहोत. त्यांचा आजपासून त्यांनी मालक म्हणून वापर करायचा आहे. याच्या पुढे काही जरी अडीअडचणी असतील, ग्रामपंचायतीने आम्हाला सांगितलं तरी आम्ही सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशनच्या अध्यक्ष हे इथं हजर नाही आहेत, आज ते बाहेर गेलेले आहेत, पण मी सचिव म्हणून मी तुम्हाला आश्वासित करतो की जे काही अडीअडचणी असतील ते आम्ही सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. आणि आम्हाला ग्रामपंचायतनी ही जी घंटागाडीच्या माध्यमातून जी सेवा करण्याची जी संधी दिली त्या संधीबद्दल आम्ही तुमचे ग्रामपंचायत खूप खूप आभारी आहोत. अशीच आम्हाला ग्रामपंचायतीचा सहकार्य याच्या पुढे असंच राहावं अशी मी इच्छा व्यक्त करून मी हा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला असं मी घोषित करतो.